आहारात जास्त तेल आणि साखर अल्कोहोल इतकीच यकृतास घातक, हे तुम्हाला माहिती आहे का? शरीराच्या सामान्य कार्यासाठी निरोगी यकृताचे कार्य अधोरेखित करण्यासाठी एकोणीस एप्रिल हा दिवस जागतिक यकृत दिन म्हणून पाळला जातो. तेव्हा तुमच्या यकृताची काळजी घ्या, म्हणजे लिव्हरची काळजी घ्या. फॅटी लिव्हर आजकाल अगदी कॉमन होत चाललेलं आहे. तेल आणि साखर जेवणामध्ये ह्याचं प्रमाण कमी करा, कारण तेल आणि साखर यामुळे यकृतांच्या ऊतीमध्ये विखुरलेले जे चरबी असते त्याची वाढ होते. अति साखर आणि तेलाचे सेवन अल्कोहोलप्रमाणेच यकृतांच्या ऊतीमध्ये विखुरलेले चरबीचे थेंब वाढवितात आणि त्यामुळे नॉन फॅटी यकृताचे रोग होऊन यकृत निकामी होण्याची शक्यता असते आणि त्याचे प्रतिकूल परिणाम यकृतावर दिसून येतात. भारतामध्ये प पस्तीस टक्के लोकांना फॅटी लिव्हरची समस्या आहे आणि भारतामध्ये दर चार व्यक्तींमागे एक व्यक्ती लठ्ठ आहे. तेव्हा काळजी घ्या.